नमस्कार, मी अशोक मुरुमकर. KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत आहे. आदिनाथ सहकारी साखर कारखाना निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये सध्याची एक ब्रेकिंग न्यूज आहे. यामध्ये माजी आमदार संजय मामा शिंदे यांचा देखील या निवडणुकीत पराभव झालेला आहे. केम ऊस उत्पादक गटामध्ये ते निवडणूक रिंगणात होते, मात्र त्यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. त्यांना 7060 मतं मिळालेले आहेत. तर पाटील गटाच्या जे उमेदवार होते, आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये आमदार नारायण आबा पाटील आणि माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या पॅनेलमध्ये प्रमुख लढत होते. प्राध्यापक रामदास झोळसर हे निवडणूक रिंगणात होते, मात्र त्यांना फारशी मते घेता आली नाहीत. यामध्ये शिंदे यांचा देखील पराभव झालेला आहे. यामध्ये जे उमेदवार होते त्यांना कसे मतं मिळालेली आहेत ते आपण पाहूयात. बाबुराव तळेकर यांना 1001 मतं मिळालेली आहेत. दत्तात्रय देशमुख यांना 8625 मतं आहेत. सोमनाथ देशमुख यांना 7965 मतं आहेत. विजय नवले यांना 8106 मतं आहेत. महेंद्र पाटील यांना 8337 मतं आहेत. तर सोमनाथ रोकडे यांना 6774 मतं आहेत. माजी आमदार संजय मामा शिंदे यांना 7060 मतं आहेत. सुधीर साळुंके यांना 824 मतं आहेत. या ऊस उत्पादक मतदारसंघामध्ये 496 मतं अवैध ठरलेली आहेत. या निवडणुकीनंतर मात्र पाटील गट हा एक हाती म्हणजे आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत त्यांना स्पष्ट बहुमत मिळालेलं आहे. आत्तापर्यंत त्यांचे 13 जागांवरती त्यांनी विजयी मिळवलेला आहे. माजी आमदार संजय मामा शिंदे आणि पाटील गट यांच्यामध्ये ही प्रमुख लढत होत होती. हा कारखाना नेमका कोणाकडे जाणार, कारखाना आपण सुरू करणार असे आश्वासित शिंदे यांनी केलं होतं. मात्र त्यांना देखील या निवडणुकीत सपशेल नाकारला असल्याचं यामध्ये दिसत आहे. या निवडणुकीत बागल गट हा पुन्हा एकदा किंगमेकर ठरलेला आहे, कारण त्यांनी जी भूमिका घेतलेली होती त्या भूमिकेचा या निकालावरती परिणाम असल्याचं दिसत आहे. प्राध्यापक रामदास झोळसर यांच्या पॅनलने देखील 1000च्या दरम्यान त्यांनी मतं घेतलेली आहेत आणि आता या निवडणुकीमध्ये बागल यांच्या पाठिंब्याने पाटील यांनी जी काय जागा मिळवलेल्या आहेत, ह्या स्पष्ट बहुमताकडे वाटचाल सुरू झाल्यानंतर फटाके देखील वाजायला लागलेले आहेत आणि जल्लोष साजरा केला जाऊ शकतो आता, कारण 21 जागांवरती ही निवडणूक होती आणि आत्ता त्यांच्या 13 जागांवरती त्यांचे स्पष्ट बहुमत झालेलं आहे. त्यामुळे राहिलेले जे गट आहेत, आता रावगाव ऊस उत्पादक मतदारसंघ हा देखील महत्त्वाचा ऊस उत्पादक गट आहे. त्यानंतर राखीव ऊस उत्पादक राखीव ज्या जागा आहेत त्याच्या मतमोजणी होणार आहे. सद्यस्थितीत मात्र पाटील गटाच्या कार्यकर्त्यांकडून आता जल्लोष केला जाऊ शकतो. धन्यवाद.